Hello friends, welcome to my new blog. तर फ्रेंड्स, मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअरच केला नाही, फक्त शॉर्टमध्ये मी दाखवलं होतं आमच्या STC BSFमधला भंडारा. तर मी हा पूर्ण व्हिडिओ शूट केला होता, मग म्हटलं चला सेंडसुद्धा करून देऊ. मंदिरामध्ये आज पूजा हवन होतं, त्यामुळे सगळी मंदिरामध्ये जमली होती. तर इथे STC BSFची ही दुर्गामाता आमची बघू शकताय, खूप भारी अशी सजावट केली होती. त्यानंतर इथे कन्यापूजन करायला चालू होतं. पण मला एक सांगायचं आहे, काही लोक ना नवरात्रीच्या या पवित्र दिवसात फक्त दिखावा करतात, पण खरं पूजन ना तेव्हाच होतं जेव्हा प्रत्येक मुलगीला आपण ना आदर आणि सन्मानाने पाहतो. देवीची कृपा मिळवायची असेल तर देवीला ना त्या मुलीच्या रूपात पाहावं लागतं. पण इथं काही जण असे आहेत ना, सांगायला सुद्धा नको. देवीला जेव्हा आपण पुजतो ना तेव्हा आपण हे विसरून चालणार नाही. बघा ना, मुलींच्याकडे बघून किती भारी वाटते, किती छान पद्धतीने जेवायला वगैरे बसलेले आहेत लहान. आणि ही दिखाव्यासाठी आजूबाजूला जे फिरतायत ना, यांचा मला राग येतोय. इतर वेळी त्या लहान लहान पोरींना हिडीस फिडीस करायचं, आणि आता बघा ना, जेवायला वाढायला पुढे पुढे धावायचं. मग हेच तुम्ही कायमच्या आयुष्यामध्ये ठेवलं तर किती चांगलं होईल. पोरींना जेवायला वाढल्यानं कुणाचं पाप धुतलं जात नाही, पण आता काही जणांना वाटते की चला थोडंसं आपणही वाढू, म्हणजे आपणही केलेली पाप नष्ट होतील, पण असं काही नाही.
जनता माफ नहीं करेगी।
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
मला त्या डॉक्टरकडे बघूनच एवढं हसायला येत होतं. बघा ना, हेच वागणं याचं नेहमी चांगलं ठेवलं तर काय होतंय, 9 दिवसामध्ये ही नाटकं करून दाखवण्याची वेळच येत नाही ना. तर आता इथे बघा, BSFमध्ये कसं आहे, जेवायला वगैरे सगळ्यांना अगदी म्हणजे मस्त वाढतात. थोडंसं म्हणजे गर्दी होते, त्यामुळे काही जणांना वेट वगैरे करावं लागतं. तर आता इथे जेवायला वाढायला चालू होतं. जेवणामध्ये आयटम काय काय होते सांगते. तांदळाची खीर होती, रायता होता, मिक्स भाजी होती, कद्दूची भाजी होती, पनीरची भाजी होती, त्याच्यानंतर पापड होता, जिरा राईस होता, त्याच्यानंतर सॅलेड होता, पुरी होती आणि त्यानंतर मग इथे मखाना, डाळ मखाना ते सुद्धा भाजी होती. तर अशा प्रकारे जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही चाललोय घरी. इकडे तरी बघा आता शेवटला तरी
ताट घेऊन चाललो तर आम्हाला कन्या पूजनचे भेटले, बाया पूजन घातलं बाया सुवासिनी.
आणि माझ्या दिवस नाही मंदिरातून आलो आणि थोडा वेळ विश्रांती वगैरे घेतली आणि त्यानंतर आम्ही चाललो इथे 5 वाजता मार्केटला, कारण मला भाजी आणायची होती आणि थोडंसं काही काम पण होतं, कारण दुसऱ्या दिवशी दसरा होता ना, मग फुलं वगैरे आणायची होती. आणि स्वप्नाली मॅडम म्हटल्या चला साडी वगैरे पण बघून येऊ. तर तिथं गेल्यानंतर झाली मज्जा. साडी त्यांना घ्यायची होती आणि घेतली मीच. मला मी साहित्य घेतलेलं काही दाखवलं नाही, कारण मोबाईल कोण पकडणार, ते साहित्य कोण घेणार, त्याच्यापेक्षा सगळं झाल्यानंतरच मी तुम्हाला दाखवते. इथे ॲक्सिडेंट एवढे होतात ना, अजिबात गाड्या सरळ चालवत नाहीत, प्रत्येकाला घाई आहे. असं वातावरण झालं ना मला गावाकडची आठवण येते, असं वाटतंय गावाकडे पाहिजे होतं बाबा. बिना ट्रॅफिक का रूल नहीं है भाई इधर. तर आता आम्ही चाललोय घरी. घरी गेल्यानंतर मस्त पकोड्यांचा बेत केला. मुलं म्हणाली काय आणलंस खायला, त्यांना मी काही जास्त आणायला नव्हतं, मग पकोडे पालकचे इथे करून दिले. तर आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.